विभाग याच्यामधल्या ज्या जलसंधारण अधिकारी स्थापत्य अभियंत्यासाठी ही जी गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे 670 जागांची वॅकन्सी, याच्याबद्दल आपण ऑलरेडी डॉक्युमेंटशी रिलेटेड एक व्हिडिओ केलेला आहे. तो जर तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा, युट्यूबच्या चॅनलवरती आपल्या अवेलेबल आहे. आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तिकडे जी घंटी दिसते ती वाजवा, म्हणजे असेच अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. मी प्रमोद देशकरी Infinity Engineering Academy च्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट जी आपण फॉर्म फिल केल्यानंतर आणि डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपल्या लक्षात येते ती जाणून घ्या. कारण बऱ्याचदा काय होतं की एखादी एक्झाम आपण खूप चांगल्या पद्धतीने फॉर्म फिल करतो, सगळे डॉक्युमेंट अपलोड करतो, एक्झाम देतो, रँकिंग मध्ये सुद्धा येतो, पण त्याच्यानंतर काही डॉक्युमेंटमध्ये जर क्युरी असेल तर मात्र प्रॉब्लेम येतो. याच्याबद्दलचं जे ज्याला म्हणतो आपण एक स्पेसिफिक नोटेशन त्यांनी या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेलं आहे, या नोटेशनकडे मी तुमच्या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो. काय नोटेशन आहे कागदपत्रासंबंधी, काय महत्वाची ही अपडेट आहे ती लक्षात घ्या. या जाहिरातीमध्ये जे आहे पॉईंट 13 त्यांनी दिलेला आहे, याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, तर उमेदवारांची परीक्षा ही त्यांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या गृहीत पात्रतेनुसार कोणतीही कागदपत्रे पूर्व तपासणी छाननी न करिता घेतली जाणार असल्यामुळे या परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवाराला निवडीबाबतचे कोणतेही हक्क राहणार नाहीत. म्हणजे असं नाही की तुम्ही एक्झाम दिली आहे आणि रँकिंग मध्ये आलायत म्हणजे डायरेक्ट तुमचं सिलेक्शन कन्फर्म आहे. तुमचे जे काही डॉक्युमेंट्स त्यांनी घेतलेले आहेत ते त्यांनी फॉर्म भरताना अपलोड करून घेतलेले आहेत, ते व्हेरीफाय केलेले नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला एक्झाम देता आलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या गुणांमुळे तुम्ही त्या लिस्टमध्ये नाव तुमचं असेल. पण कन्फर्मेशन कधी मिळणार आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतरच कन्फर्मेशन मिळणार आहे. ओके, तर कागदपत्राच्या पूर्व छाननी नंतरच उमेदवाराची पात्रता ही निश्चित करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही त्या पोस्टसाठी एलिजिबल आहात नाही आहात हे कधी कळेल, कारण तुम्ही डॉक्युमेंट तर अपलोड केलेले आहेत पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता झालेलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये अजून काय म्हटलंय, उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेतील मिळालेल्या गुणांच्या आधारे तसेच त्यांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या गृहीत पात्रतेनुसार अंतरिम यादी प्रसिद्ध करून उमेदवारांच्या कागदपत्राची सखोल छाननी केली जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होतील. त्याच्यामध्ये काही जर आढळून आलं कुठले डॉक्युमेंट फेक म्हणा किंवा चुकीचे म्हणा किंवा नाहीच तुमच्याकडे अपलोड करताना तुम्ही काहीतरी अपलोड केले पण ओरिजिनल डॉक्युमेंट नाही, तर तुम्हाला निवड प्रक्रियेतनं कुठल्याही स्टेपला हे बाद करण्यात येईल.
पात्रता धारण न करणाऱ्या उमेदवारांना भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र करण्याचे सर्व अधिकार आयुक्त मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य यांनी राखून ठेवलेले आहेत. कॉन्क्लुजन हे आहे विद्यार्थी मित्रांनो की सुरुवातीचे ऑनलाईन अर्ज प्रणाली असेल, त्याच्यानंतरची एक्झाम असेल, त्यानंतरची लिस्ट असेल, ही त्या त्या वेळेला त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात दिलेली असेल. कन्फर्मेशन कधी मिळेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुमची पात्रता ही ते ठरवण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. तर याच्यासाठी तुम्ही आता काय करायचंय, तर आता फक्त आणि फक्त सगळे चांगले डॉक्युमेंट, व्हॅलिड डॉक्युमेंट तुम्ही तुमच्याकडे असले पाहिजेत. कारण जर तुमच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नसेल तर सदर प्रक्रियेत उमेदवार अपात्र आढळल्यास निवड प्रक्रियेमधनं तुम्ही काय होणार आहात, बाहेर जाणार आहात. त्याच्यामुळे सगळे डॉक्युमेंट्स आता चेक करा, चांगल्या पद्धतीने चेक करा, ते नीट ठेवा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुमच्याकडे ते असले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, WCD ची तयारी तुम्ही जर करत असाल तर फक्त 25 डिसेंबर पर्यंत एक बेस्ट ऑफर इन्फिनिटी तर्फे देण्यात येणार आहे, ती म्हणजे 50% ऑफ असणार आहे. जी 10,000ची ऑनलाईन बॅच आहे ती फक्त 5,000 मध्ये आणि जी 10,000ची ऑफलाईन बॅच ऑनलाईन बॅच आहे ती फक्त 5,000 मध्ये आणि जी 20,000ची ऑफलाईन बॅच आहे ती फक्त 10,000 मध्ये तुम्हाला घेता येणार आहे. बेस्ट फॅकल्टी आपल्या इन्फिनिटीमध्ये आहे, गिरीश सरांच्या अधिपत्याखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही बेस्ट बॅच जॉईन करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त ही बॅच सुरू होणार आहे 26 डिसेंबर. याच्यामध्ये पुणे येथे फक्त ऑफलाईन होणार आहे, बाकी सगळ्या बॅचेस जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. जर तुम्हाला याची माहिती पाहिजे असेल तर आमचे IVR क्रमांक 788 781 14 11 आणि 96 99 89 70 70 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करा. Thank you, thank you very much.